नमस्कार मंडळी, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत अंडा करी करणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही अंडा करी करणार आहोत. बऱ्याच जणांचं असं होतं की पाणी एकीकडं आणि मसाला एकीकडं असं होतं, तर मी तुम्हाला आज असा एक पदार्थ भाजीत टाकून दाखवणार आहे. त्यामुळे आपली भाजी मिळून येते आणि खूप छान होते आणि खायला एकदम टेस्टी लागते. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कशी केलेली आहे अंडा करी. तुम्ही माझ्या चॅनलला subscribe केलं नसेल तर subscribe करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी टोमॅटो आणि कांदा भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ओल्या नारळाचे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर मी थोडेसे आलेही टाकलेले आहे त्यामध्ये. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं मिक्सरमधून फिरवून झालेलं आहे, बारीक पेस्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ते अंडे शिजवून घेतलेले आहेत, त्यावरती आपण धना पावडर टाकून घेऊया. त्यानंतर मी हळद टाकत आहे त्यावरती थोडीशी. त्यानंतर मी त्यावरती गरम मसाला टाकलेला आहे. आपण ते सर्व आता एकत्र मिक्स करून घेऊया. हाताच्या साहाय्याने आपण सर्व ते एकत्र मसाला मिक्स करून घ्यायचा अंड्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व एकत्र मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडंसं वरून आपण मीठ टाकून घेऊया त्यावरती, तुम्ही बघू शकता किती छान असं. त्यानंतर मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. त्यानंतर आपण अंडे टाकून घेऊया त्या तेलामध्ये, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व अंडे त्यामध्ये टाकून घ्यायची व आपण आता अंडी फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली अंडी फ्राय झालेली आहेत, झटपट अशी झालेली आहेत. खूप मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे अंड्याला, तुम्ही बघू शकता. आपण सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊ आता, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन तीन चमचे तेल टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता तेल टाकून झाल्यानंतर आपण त्यावरती मसाला टाकून घेणार आहोत. तो सर्व मसाला आपण तेलामध्ये आता मिक्स करून घेणार आहोत. तो सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचा, तुम्ही बघू शकता. तेलात भाजू द्यायचा मसाला. त्यानंतर त्या त्यामध्ये मी गरम मसाला टाकत आहे, ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी काळं तिखट टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता, जेवढं आवडेल तेवढे. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपलं अंडा करी खूप छान घट्ट अशी होते, खायला पण खूप छान लागते आणि मिळून येते आपली भाजी. त्यासाठी मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आता अंडी टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी सर्व आपण अंडी टाकून घ्यायची आता त्यामध्ये. त्यानंतर आपण ते सर्व आता मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली अंडी खूप छान फ्राय झालेली आहेत. ते सर्व आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. आता याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली अंडी फ्राय होत आहेत. ते सर्व आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एक दोन ग्लास पाणी वतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ ठेवू शकता. इथे मी मीडियम ठेवणार आहे भाजी. तुम्ही बघू शकता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं. इथे आपली भाजी तयार होत आहे, तुम्ही बघू शकता. ज्वारीच्या पिठाने आपली भाजी मिळून येते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ टाकू शकता. इथे आपली गावरान पद्धतीने अंडा करी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. झटपट अशी आपली अंड्याची भाजी तयार होते. तुम्ही नक्की घरी करून पहा अशी अंड्याची भाजी.
कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आपली अंडा करी तयार झालेली आहे. तुम्ही बघितलंच असेल किती झटपट अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे. तुम्हाला जरी माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.